एस टी महामंडळातील निवृत्त कर्मचाऱ्यांचे ऐंशी कोटी रुपये थकले. सप्टेंबर दोन हजार तेवीसपासून निवृत्त झालेल्यांना थांबावे लागेल वाट पाहत. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या म्हणजे एस टी कर्मचाऱ्यांच्या त्यांच्या निवृत्तीनंतरही आपल्या हक्काचे पैसे मिळत नाहीत. सप्टेंबर दोन हजार तेवीसपासून निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांचे सुमारे ऐंशी कोटी रुपये थकीत आहेत. निवृत्तीनंतर आर्थिक स्थैर्य हवे असते, मात्र एस टी कर्मचाऱ्यांना त्यासाठी संघर्ष करावा लागतोय. विशेष म्हणजे नाशिक, पुणे, औरंगाबाद, नांदेड, कोल्हापूर आदी विभागातील कर्मचाऱ्यांनाही हे पैसे मिळालेले नाहीत. कर्मचाऱ्यांना पेन्शन, ग्रॅज्युटी आणि इतर फायदे वेळेवर मिळावेत यासाठी अनेक वेळा आंदोलने झाली, निवेदने दिली गेली, पण अद्याप ठोस कारवाई नाही. निवृत्त कर्मचाऱ्यांमध्ये नाराजीचा सूर वाढतोय. म्हणजेच महत्त्वाचं म्हणजे अनेक कर्मचाऱ्यांना तीस ते पस्तीस वर्षे सेवा दिल्यानंतरही त्यांच्यावर असा अन्याय होत होणं दुर्दैवी आहे. सरकार आणि एस टी प्रशासनाने याची गंभीर दखल घेणे गरजेचं आहे. राज्य शासनाकडून अनुदान दिलं जात असलं तरी त्यांचा उपयोग प्रलंबित निवृत्तीवेतन आणि इतर लाभांकरिता होतोय का, हाही प्रश्न आता उपस्थित होतोय. निवृत्त कर्मचाऱ्यांचे हक्काचे पैसे तातडीने द्यावे, हीच त्यांची मागणी आहे. याकडे सरकार आणि एस टी प्रशासनाने लक्ष द्यावं, हीच अपेक्षा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी M S R T C Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.